दहावीचा पहिलाच पेपर फुटला. परीक्षा केंद्रावर कॉपी पुरवण्यासाठी धक्काबुक्की. व्हिडिओ बघून तुम्ही व्हाल थक्क. दहावी परीक्षेसाठी केलेले सर्व दावे पेपरच्या पहिल्या दिवशी फोल ठरले आहेत. दहावीचा मराठीचा पेपर फुटला आहे. पेपर सुरू झाल्यानंतर अवघ्या 15 मिनिटात प्रश्नपत्रिका बाहेर आली आहे. शाळेच्या भिंतीवरून उड्या मारत हॉलमध्ये कॉपी पुरवत असल्याचा हा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. जालन्याच्या बदनापुरात सुद्धा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या परीक्षा केंद्रावर कॉपी बहादुरांचा सुळसुळाट पाहायला मिळाला. शिक्षण विभागाचे कर्मचारी असताना देखील कॉपी पुरवण्याचा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. शहरातील झेरॉक्स सेंटरमधून प्रिंटआउट काढून विद्यार्थ्यांना पुरवल्या गेलेल्या आहे. दुसरीकडे जालन्यातच मंठा तालुक्यातील जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये सुद्धा कॉपी पुरवणाऱ्यांची गर्दी झाली होती. परीक्षा केंद्रांवर कॉपी पुरवली जाताना शिक्षण विभागाचं मात्र दुर्लक्ष झाल्याचा आरोप होतोय. जळगावमध्ये सुद्धा दहावीच्या पहिल्याच पेपरला कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा उडालाय. काही परीक्षा केंद्राबाहेर कॉपी बहादरांकडून सर्रासपणे कॉपी पुरवल्या जात असल्याचं समोर आलंय. परीक्षा केंद्रावर पोलीस कर्मचाऱ्यांसमोरच कॉपी बहादर कॉपी पुरवताना दिसून आले. तर तिकडे यवतमाळच्या महागावात सुद्धा पहिल्याच दिवशी दहावीचा पेपर फुटलेला आहे आणि पेपरचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालेत. तर शिक्षण विभागाकडून जिल्हा परिषद माध्यमिक विद्यालय महागाव आणि कोठारी इथल्या शाळेत चौकशी सुरू झाली होती. दरम्यान पेपर फुटीची चौकशी केली जाईल आणि दोषींवर कारवाई होईल असं उपमुख्यमंत्री शिंदे यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi.